कृषिमंत्री Manikrao Kokate आता अजित पवारांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत आणि मंत्रालयामध्ये ते पोहोचलेले आहेत. माणिकराव कोकाटेंना आज अभय मिळणार की त्यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट होणार याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. आणि आपण ही दृश्य पाहतोय, कृषिमंत्री Manikrao Kokate यांची मंत्रालयामध्ये ते दाखल झाले आहेत. अजित पवारांच्या केबिनमध्ये आता ते गेलेले आहेत आणि दोघांमध्ये काही काळ चर्चा होणार आहे. त्यामुळे आज माणिकराव कोकाटेंसंदर्भात काय नेमका महत्त्वाचा निर्णय होतोय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. ओम, आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे राजकीय दृष्टीनं, कारण Manikrao Kokate कृषी मंत्री राज्याचे, काय नेमका त्या संदर्भात निर्णय होतो आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो,
मंत्रालयामध्ये अजित पवारांच्या भेटीसाठी ते पोहोचले असल्याचं कळतंय.
अगदी बरोबर आहे. खरं तर गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्यानं आपल्या वादग्रस्त विधानांमुळे सातत्यानं अडचणीत आलेले कृषी मंत्री Manikrao Kokate विधिमंडळामध्ये रमी खेळल्याच्या आरोपांवरून पुन्हा एकदा अडचणीत आलेत आणि सातत्यानं त्यांच्यावरती जे आरोप होत आहेत त्यावरून कोकाटेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज Manikrao Kokate हे ajit pawar राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष यांच्या भेटीला आलेत. आपण सध्या अजितदादांच्या केबिनच्या बाहेरच उभे आहोत आणि याच ठिकाणी काही मिनिटांपूर्वी Manikrao Kokate दाखल झालेत. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून ajit pawar आणि Manikrao Kokate यांची चर्चा होईल, या चर्चेमधून या सगळ्या संदर्भात काहीतरी निर्णय होईल अशी सातत्यानं अपेक्षा व्यक्त केली जात होती, परंतु ही जी भेट आहे ती काही होत नव्हती. अंतिमतः आता आज खरं तर कॅबिनेटच्या पूर्वी ही जी काही भेट आहे ती होते. अवघ्या काही मिनिटांपूर्वी Manikrao Kokate या ठिकाणी दाखल झालेत. अजित पवारांनी सुद्धा सातत्याने या संदर्भामध्ये बोलताना विधानं केली होती की इजा झाला बिजा झाला तिजा होऊ नये, सातत्यानं अशा चुका तुम्ही करू नका, तुमच्यावर कारवाईची वेळ येईल अशा प्रकारची वागणूक तुम्ही करू नका, असं सातत्यानं अजित पवारांनी स्पष्ट केलं होतं. परंतु त्यानंतर सुद्धा माणिकराव कोकाटेंकडे अशा प्रकारची विधानं आणि अशा प्रकारचं वर्तन जे आहे ते सातत्यानं घडताना आपल्याला पाहायला मिळालं. याचा परिपाक म्हणून मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा आपल्या दौऱ्यामध्ये, दिल्लीच्या दौऱ्यामध्ये सुनील तटकरे जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याकडे तीव्र नाराजी व्यक्त केली होती. अशा प्रकारचं वर्तन, अशा प्रकारची विधानं ही मंत्री म्हणून आपल्याला शोभत नाहीत आणि अशा मंत्र्यांवर जर कारवाई केली नाही तर मंत्र्यांमध्ये कोडगेपणा येऊ शकतो, अशा प्रकारचं सुद्धा विधान मुख्यमंत्र्यांनी त्या बैठकीत केल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे अंतिमतः आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी ajit pawar आणि माणिकराव कोकाटेंची ही बैठक होते आणि या बैठकीमध्ये माणिकराव कोकाटेंच्या संदर्भात नेमका काय निर्णय होतोय, त्यांचं मंत्रिपद जातं की त्यांना त्यांचा खातेबदल केला जातो किंवा इतर काही गोष्टींचा यामध्ये समावेश होतो, हे सगळंच खूप महत्त्वाचं असणार आहे. कारण राज्य सरकारच्या प्रतिमेवर सुद्धा कुठेतरी Manikrao Kokate यांच्या विधानामुळे एक राज्य सरकारची प्रतिमा मलिन होते अशा प्रकारची भावना सुद्धा सरकारमधील अनेक व्यक्तींनी, अनेक मंत्र्यांनी बोलून दाखवलेली आहे.
अगदी.
त्यामुळे या संदर्भात काय निर्णय होतोय आणि जर Manikrao Kokate यांचा राजीनामा झाला तर शिवसेनेच्या मंत्र्यांवरती सुद्धा एक नैतिकदृष्ट्या दबाव निर्माण होऊ शकतो आणि दुसऱ्या बाजूला नाशिक जिल्ह्यात Manikrao Kokate यांचा जर राजीनामा झाला तर दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ यांचं प्रस्थ सुद्धा वाढू शकतं नाशिकमध्ये.
होय.
त्यामुळे या सगळ्या चर्चांवरती, या सगळ्या शक्यतांवरती ajit pawar काय निर्णय घेत आहेत हे पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी. आणि हा निर्णय झाल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भात माहिती देऊन मग औपचारिकरित्या किंवा कशा पद्धतीने घोषणा होते हेही बघावं लागणार आहे. धन्यवाद ओम दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.